गिताभाभी बाळराजे पवार या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. काय एकूण कसा प्रतिसाद आहे मतदारांचा आणि काय भावना आहे तुमची यावेळी?
खरं खरं तर सांगायचं म्हणजे असं की हे एक खूप छान योग आहेत की हे महिलांना हे उमेदवारी पद सुटलंय आणि त्याच्यातले त्याच्यात आमचं अ, भाग्य असं महिलांचं की भाभी आमच्यासाठी नगराध्यक्ष आहे, ती खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि भाभींनी एवढ्या दिवस अ, झालं जे राजकारणात जशा उतरल्या त्यांनी तसं महिलांसाठी खूप कामं केलेली, एक एक करत महिलांची साखळी जोडलेली, बचत गट अंतर्गत असो, आमचा योग क्लास असतो त्याच्या अंतर्गत असो, आम्ही अ, म, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. महिला ह्या कधीही बाहेर नाही निघलेल्या, त्या महिला आम्ही बाहेर काढायचं काम केलं अ, भाभींनी आणि खूप छान महिलांचे कामं केलेले आहेत. आणि आम्हाला आनंद आहे की अ, गीता भाभी नगराध्यक्ष होणार आहेत आणि एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे, गेवराईच्या जनतेकडून भाभींसाठी मिळत आहे, वडीलधाऱ्या मंडळीकडून भाभींसाठी आ- आशीर्वाद मिळत आहे. कारण प- पवार घराण्याचं पूर्ण घराणी हे गेवराईची आईसारखी सेवा केलेली आहे आणि आता दादा आलेले आहेत, एक त्याच्यात आनंदात आम्हाला भर आहे आणि एकदम छान प्रतिसाद भाभींसाठी आहे.
तुम्ही भाभींच्या पाठीमागे नेहमी सावलीसारखे उभे असतात.
हो.
कसे ऋणानुबंध आहेत तुमच्या
हो, म्हणजे आमचे ऋणानुबंधन काय रक्ताचे नाहीत, पण रक्ताच्या पलीकडं एकदम जिव्हाळ्याचे आणि नात्याचे ऋणानुबंध आहेत. भाभी म्हणजे माझ्यासाठी एक आईच आहे. एका आईने मला जन्म दिला, पण अं, दुसरी आई मी मी भाभीला मानते, कारण भाभींनी एवढं मला बोटाला धरून शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं भाभीच्या सोबत मी नेहमी सावलीसारखी उभे असते आणि मी जी काय आहे ती फक्त भाभीमुळेच आहे.
आरोग्यावर चांगलं काम आहे तुमच्या दोघींचं म्हणजे.
हो, आमचं आम्हाला एवढं वाटतं आर्थिक दृष्ट्या महिला सक्षम पाहिजे, त्याचबरोबर मानसिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही महिला गेवराईतली सक्षम पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी काम करत असतो. महिलांची वेळोवेळी आरोग्य तपासणी होत असते. पूर्ण योग क्लासच्या माध्यमातून महिलाला कसं मानसिक समाधान मिळेल हे आम्ही नेहमी महिलांना देत असतो.
बचत गटाची पण चांगली चळवळ आहे तुमची काय?
हो, बचत गट गेवराईत पहिले एकोणीस बचत गट होते, तेच आता अडीच हजार बचत गट आहेत आणि खूप मोठी उलाढाल ही बचत गटातून होत आहे. एक एक महिला बचत गटाच्या अंतर्गत जोडलेले आहे भाभींनी.
महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
खूप छान महिलाचा उदंड प्रतिसाद आहे आणि ही नारी शक्ती भाभींच्या सोबत आहे, त्याच्यामुळे भाभींचा विजय आता कोणी रोखू शकत नाही.
काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना आणि विशेष म्हणजे महिलांना?
आता आव्हान म्हणजे एवढंच की जे काम केलेले आहेत भाभींनी ते खूप छान केलेले आहेत. इथून पुढे पण भाभी त्यांच्यासाठी कामच करणार आहेत. फक्त मतदार बंधूंना एवढी विनंती की आता भाभींनी खूप दिले तर आपल्या बारी आहे की भाभींना द्यायची आणि एक सक्षम नगराध्यक्ष आपल्यासाठी निवडून द्यायचा, एवढंच मतदारांना माझं आव्हान आहे.